टकाटकमध्ये म्हणजे आपले जे गिरायक असते त्यांना पटन असं काम असतंय. देवाला विचार, आपलं काम कसं काय?
नमस्कार.
जवळ सांग देवा, कसं काय आपलं?
देवा, काम कसं काय?
काम करते ते चांगलं, क्लिअर काम करते.
एकदम ओके.
हा.
भावशीर रेट.
भावशीर रेट.
एक नंबर.
एक नंबर.
आणि जेव्हा म्हणलं तेव्हा काम व्यवस्थित क्लिअर करून देतात.
टायमाला काम होतंय.
टायमिंग काम. नमस्कार मंडळींनो, आता बघू शकतात आमच्या इकडे घरावर पत्रे ठोकण्यासाठी काम चालू आहे, पण मिस्त्रीला आपण विचारू की बाबा तुम्ही किती रुपयापर्यंत दोन खोल्याचं काम घेऊ शकता आणि तुमच्या इकडं काय भाव चालू आहे ते पण तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
काम चालू आहे. विचारू मिस्त्रीला.
हे बघा, आता इथे मिस्त्री बसलेले आहेत आपलेवाले.
आयो, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
हे आपलं इथं काम चालू असतं, आपण म्हणजे फॅब्रिकेशनचं काम करतो. तुम्ही म्हणता ना तुम्ही तर व्हिडिओमध्ये असतात. काय नाही, आपलं हे मेन उद्योग आहे, म्हणजे आपला व्यवसायच हा आहे मेन. तर चालू आहे इथं दोन रूमचे पत्रे ठोकायला घेतलेत आम्ही. तर Shekde म्हणले केवढ्याला घेतलेत काय, आम्ही 3500 रुपयाला घेतली ती पत्रे ठोकायला. तर पाहू शकता साठ वगैरे झालंय, थोडेसे घोडनट राहिले, पण ऊन वगैरे जास्त पडलं होतं, त्याच्यामुळे आपण बसलो थोडंसं निवांत. आतून जाऊन दाखवा Shekde कसं काय केलंय काय.
नमस्कार मंडळी, हे बघा आतून बघा किती एक नंबर असा असा इकडे बघा, अशा परलिंगा बघा.
एक नंबर.
किती बाय कितीची सरी खोली?
ही 10 बाय 10ची ना.
ही बघा.
7 पत्री आहेत.
हा, 7 पत्रे, 10 बाय 10ची एक एक खोली आहे, दोन खोल्या आता. आणि हे बघा 3 परलिंगा टाकल्यात, अशा आणि अशा 2 टाकल्यात हा.
इकडे दाखवा.
आणि इकडे एकदम मस्त एकदम हे बघा. आणि इकडले तुम्हाला पलीकडली पण रूम दाखवतो. आणि हे त्यांच्यावाले इकडं तुम्हाला एक पार्टनर त्यांचे दाखवायचे राहिले तर ते पण तुम्हाला आम्ही थोड्याच वेळात दाखव.
तुमच्या दोन रूमचं काम करत असलं
जर बाय चान्स तुमचं कोण आमच्या यांच्या पार्टनरचा नंबर घ्या, नंबर घ्या, नंबर सांगा.
90 21 36 08 90.
90 21 36 08 90.
हा, इकडे घ्या माझ्याकडे.
ये.
तर तुम्हाला अजून फॅब्रिकेशनचं योग्य दरात काही काम करत असेल तर लवकरात लवकर संपर्क करा. कारण काय आहे, आता चाळीचा बी आम्ही सीजन करत असतो, कारण तुम्हाला कांदा चाळ संपूर्ण बनायची असली तर सगळ्यात रेट कमी असतो आपला. आणि तुम्ही लवकरात लवकर तुमची बुकिंग करा, कारण काय आहे, जर जास्त कामाचा लोड आला तर मग लवकर तुमचं काम होऊ शकत नाही. कारण तुम्ही दिवाळीच्या आत तुमचं मटेरियल पण स्वस्त बसन. तुम्हाला कांदा चाळ काही पण करायचं असेल, गाय गोठ्याचं काही पण कांदा चाळ वगैरे काही करायचं असेल तर नक्की नंबर दिला आमच्या पार्टनरनी, त्यावर संपर्क नाही, आमचा नंबर नको, आमचा नंबर तुम्हाला देऊ, आमचा नंबर इतका हे नाही आहे, पण आमच्या पार्टनरचा नंबर दिला आहे तुम्हाला, तर नक्की संपर्क करा.
परत यांचा पण नंबर घ्या.
आणि 2 रूमचं काम केलं आज आपण टकाटकमध्ये, म्हणजे आपले जे गिरायक असते त्यांना पटन असं काम असतंय. देवाला विचार, आपलं काम कसं काय?
नमस्कार.
जवळ सांग देवा, कसं काय आपलं?
देवा, काम कसं काय?
काम करते ते चांगलं, क्लिअर काम करते.
एकदम ओके.
हा.
भावशीर रेट.
भावशीर रेट.
एक नंबर.
एक नंबर.
आणि जेव्हा म्हणलं तेव्हा काम व्यवस्थित क्लिअर करून देतात.
टायमाला काम होतंय.
टायमिंग काम.
आपण पडवी ठोकली होती त्याला दाखवा Shekde.
आबा हे पण
या इकडे बघा.
आपण केलं.
बघा, हे पण त्यांनी असं शेड केलं होतं. हे बघा, पाहू शकता, हे बघा त्याने हे सुद्धा त्याच्या अगोदर शेड.
लवकर लवकर काय, कारण काय आहे,
लवकरात लवकर कमेंट आणि कमेंट आणि लाईक करा आणि कॉल करा.
बुकिंग करा. पेजला.
पेजला फॉलो करा आणि कॉल करा. भेटत राहू. धन्यवाद.